हाय, मी अश्विनी आणि आज मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या विदर्भाच्या गावात आंबाडी इथे. सकाळचं कोवळं ऊन, दवात चमकणारी शेत आणि कोंबड्यांचा आवाज, यापेक्षा दिवसाची सुरुवात अजून काय सुंदर होऊ शकते? तर ही बघा, ही आहे कापसाची शेती. विदर्भातल्या खऱ्या अर्थाने पांढरं सोनं. प्रत्येक बोंड उघडलं की मन भरून येतं. चला, मी आज ना या काकूंचं घर दाखवते, म्हणजेच माझ्या मैत्रिणीचं घर, माहेरचं. तर हे बघा, इकडे ना आल्याबरोबर ना सगळ्यात पहिले ना ही धान वाळू घातलेली होती, जे आता पटकनच राईस मिलमध्ये जाऊन याचे तांदूळ छान तयार होणार आहेत काही दिवसांनी. तर सगळ्यात पहिले ना आम्ही एंटर केलं आणि हे बघा, ही ना माझी मैत्रीण ना <laughs> खेळते आहे मुलांसोबत, गप्पा सुरू येत्या, इकडे तिकडे बोलणं, कारण की ना इकडे आल्यावर ना रिलॅक्सेशन असतंच माहेरी म्हटलं की. आणि हे बघा, हे इतकं सुंदर व्ह्यू आहे ना. आणि हे पूर्ण एक घर आहे यांचं आणि आजूबाजूला पूर्ण शेती आहे, म्हणजे फार्म हाऊससारखं आहे. आणि सुंदर सुंदर अशी गोड गोड फुलांची अशी झाडे लागलेली आहेत. वर हा जिना जातो आणि तो व्ह्यू ना मी कॅप्चर नाही केला, पण हे बघा, आजूबाजूला पूर्ण शेती आहे. चला, आता मी आतलं दाखवते. ते मायरानं हिला हे खायचं होतं तर हे देऊन दिलं मी, म्हणजे थोडा वेळ शांत बसेल. हा आहे हॉल आणि हे आहे किचन. आणि अगदी याच्या मागे ना पूर्ण शेती आहे. ऊसाचे मळे आहेत आणि धान आहेत जे कापून ठेवलेली आहे आता, आणि लवकरच आता आता याचा तांदूळ तयार होणार आहे. आणि इकडे ना बाजूला म्हणजे लेफ्टला जर बघितलं आपण तर तुम्हाला इथे ना केळीचं झाड दिसेल, ज्याला सोनकेळी लागलेली आहे. छान छोटी छोटी असतात ते. मी फर्स्ट टाईम बघितलं आणि ऐकलंसुद्धा. आणि ना इतकं छान वाटत होतं ना, खूप रिलॅक्स वाटत होतं.
अरे ओय, ए थांब ना रे, ओय.
छान थंड थंड असा वारा होता. आणि हा ना खूपच घाबरत होता, खूप घाबरत होता हा आम्हाला बघून.
छान वाटत आहे तुला?
हा, त्याच्यामध्ये तर पांढरं पांढरं.
हे काय रे अंकित, व्हाईट व्हाईट?
हे वाला का?
हा.
माहिती नाही, हे कचरा आहे तो.
अच्छा, कचरा आहे का? हा कापूस आहे वाटते.
कलरफुल आहे.
हो ना, किती सुंदर दिसत आहे. छान व्हाईट, पिंक, व्हाईट. त्याच्या बाजूला कापूस आहे. <laughs>
पोचल्या पोचल्या सगळ्यात पहिले आम्ही शेती बघायला गेलो, काय काय लागलेलं आहे आणि कसं आहे. मला तर खूप एक्साइटमेंट होती. आणि हे आलेलो होतो आम्ही, कापूस लागलेला होता इकडे आणि तेच बघायला आलेलो होतो.
मोठं मोठं होते कसं कसं मग बोंडाला जागा मोठं होऊन जाते, मग ते बोंडला जागा नाही
म्हणजे त्याचे पाणी सुकलं तर मोठंच होऊन जाते ना.
मायरा, तुझा कापूस दाखव ना, केवढा आहे.
मग बाहेर
बापरे, केवढा मोठा. काय करायचं कापसाचं?
मम्मा, इकडे राहायचं का 2 घंटा?
घरी घेऊन जायचा?
ठेवून देऊ का मी?
ते माहीत असतं इथे छान कच्चा चिवडा आणला असता काही कच्चा नाही का?
ठेवून दे.
लक्षातच म्हणजे माहीतच नाही ना ग.
हा.
आणि हा स्पेस माहीत नाही, मी इकडे आली आठवत पण नाही मला हा.
हा.
मम्मा, आपण.
ई, तू घेऊन जाते का एवढा मोठा कापूस? हम्म.
लागली.
हम्म?
लागली.
तहान लागली हो.
तहान लागली, पाणी प्यायचंय? हो, पाणी आहे ना. आहे आहे, आणलंय पाणी. हो हो, आणलाय.
मायराला पोचल्या पोचल्याच तिथे तहान लागलेली होती आणि हो, मायरानं हे शेत पूर्ण फिरली, स्वतः पायी फिरली ती.
लाय.
तिला मी घेतलं नाही जरा पण.
काय आणलं ग पिल्लू? काय आणलं तू? काय आहे तुझ्या हातात? माहिरा, तुझ्या हातात काय आहे?
हे काय?
काय आहे? ऊस आहे का? ऊस कसा असतो? कसा असतो ऊस?
आणि तिला खूप मज्जा येत होती. आणि हे बघा, ऊस मिळाला नाही, एवढी खुश झाली ना, कारण की हे सगळ्यांना ती फर्स्ट टाईम बघते, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे मायराचा शेतामध्ये, माझासुद्धा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे हा. त्यामुळे ना तिला ना एवढं आश्चर्य वाटत होतं ना प्रत्येक गोष्टीचं, हे असं आहे का, ते तसं आहे का, माझ्यासाठी पण तेवढंच होतं. पण इतकी ती म्हणजे पहिल्यांदा हे सगळं बघून ना तिला खूप आनंद होत होता.
ऊस इतक्या जवळून नाही बघितले होते आम्ही.
काय रे?
आम्ही आता कोल्हापूरला गेलो ना, तर तेव्हा ना बघितले होते ऊस, पण इतक्या जवळून नव्हते बघितले.
हा हा हा.
<laughs>
ए थांब.
मी तोडतो एकदा.
तिकडे पण खूप आहे ऊस कोल्हापूरला, नाही का?
छोटे तोडायचे, छोटे तोडायचे, छोट तोडून
कुठे?
खूप आहेत ऊस.
ठेवलेले आहे, हे असेच कट करून ठेवले आहे. याला तोडायला बरं नाही, हे शिलक रुतेल मग ते बरोबर बायकांनी तोडून ठेवलेले आहेत. आपण ते घेऊया.
मायराला विचार ना, मायराकडे काय आहे.
मायराकडे काय आहे? मायरा, काय आहे ते? काय गोष्ट करते? तुझ्याकडे ऊस आहे?
अच्छा, काय होते ग ऊसाचं? ऊसाचं काय बनते?
साखर.
साखर. साखर कुठून निघते? साखर मग कुठून निघते?
नंतर मग आम्ही सायंकाळ व्हायला लागली होती आणि त्या अगोदरच आम्ही थोडं ना लवकर निघालो, कारण की ना ऊन पण जाणवत होतं चांगलंच.
कोण?
आणि आम्ही पोचल्यावर ना हे बघा इकडे ना धान चालू आहे याला पलटवणं, कारण की एवढं तर शक्य नाही आहे, त्यामुळे तो पायाने पूर्ण सरकवत होता.
तांदूळ.
आणि त्यानंतर ना भूक लागली होती, त्यामुळे थोडंसं ना पोहे केलेले होते गरमागरम आणि त्यासोबत पिंगर खायला घेतले आम्ही. खूप मज्जा येत होती, खूप खूप मज्जा येत होती. एकूण एक क्षण आनंद घेत होतो आम्ही, इतकी मज्जा येत होती. आणि त्यानंतर ना सगळं खाणंपिणं झालं आणि हे ना इथे धान भरणं चालू होतं, कारण की चांगली ऊन लागली होती 3-4 दिवसापासून, म्हणून आता हे चुंगड्यांमध्ये भरून ना सगळी थोडी थोडी धान जमा करायची होती. तर तेच काम चाललं होतं काकांचं आणि माझ्या मैत्रिणीचं. आणि हे बघा पिल्लू पण आमचं मदत करते, ती पण काही कुठे कमी नाही मदत करायला, तर म्हणून मायरा पण धान भरून देत होती आणि तिला पण खूप मजा येत होती. मायराला ना हे सगळा कारभार करायला खूप आवडतो, कुठेच मागे राहत नाही या सगळ्या बाबतीत ती.
काय करते?
तर मस्त तिचं पण काम चाललेलं होतं आणि हे बघून ना मला खूप आनंद होत होता, कारण की मला नाही जमत हे सगळं काम, म्हणजे मी कधी केलेलं नाही आहे, मला माहीत नाही, मी फक्त बघत होती.
संध्याकाळ झाली ना आता, चालले सगळे. हा. केसर आहे ना हा तांदूळ, केसर, केसरची धान आहे बाबा. माहिरा, माहिरा बघ, माहिरा मला झोका देते. सायंकाळ झाली आणि काकूची इकडे आरतीची तयारी चालू होती. मोर नाचरावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. आणि फर्स्ट डे असा आमचा संपला, खूप खूप छान गेला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर ना माहेराला ह्या बुब्बूजवळ येऊन बसली आणि तो जेवण करत होता दूध भात. आणि हे बघून ना माहेराला खूप खूप आनंद होत होता. गावातल्या या छोट्या छोट्या गल्ल्या, इथल्या लोकांची बोलण्याची ढब म्हणजे काय मस्त आहे ना. काय बावा, काय चालू आहे पोटे हो, ए कुठे गेलता रे, हे असंच बोलतात आमच्याकडे. पण खूप प्रेमळ भाषा आहे, त्यामुळे मुंबई पुण्याला अशी भाषा नाही वापरत, पण आमच्या नागपूरला, आमच्या विदर्भामध्ये अशीच भाषा आहे, पण आम्हाला ती खूप आवडते. अहो छान आहे ना, घरच्या घरी मस्त छोटे छोटे तोडले की घेतले जेवायला. ए केळी पण लागल्या आहेत का ग इकडे?
हो.
कुठे?
इकडे आतमध्ये.
अच्छा, इतके छोटे आहेत का ते?
छोटे आहेत, सोनकेळे आहेत.
सोनकेळ आहेत का? गोड असतात?
गोड असतात.
हो का? सोनिया, केवढं मोठं पान आहे ग हे.
खूप मोठा आहे.
पूर्ण तोडू हे?
तोडून घे पूर्ण.
एवढं इकडने तोडू?
हो हो, तोड.
येईल का कैचीने कापता?
हो हो, कापतायत.
मी पहिल्यांदा कापत आहे माहिती आहे. सॉफ्ट असतात तसे कापल्या जातात.
इझिली कापल्या जातात.
याचे आता छोटे छोटे पार्ट्स करावं लागेल ना आपल्याला?
हम्म, हम्म, हम्म.
झालं बेटा?
आई ना, आपण इथे म्हणणार.
हो. परतीचा प्रवास करायचा होता आता, म्हणून मस्त छान असं गरमागरम जेवून घेतलं आणि आम्ही निघालो आपल्या गावाकडे म्हणजेच नागपूरला. व्हिडिओ आवडला असेल हा नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू, बाय.